नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आजी माजी सरपंच असतील, त्याचबरोबर की पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी, बँक, हा आपला नेता विलासरावजी जगताप साहेब आहे, हे आपणा सर्वांना मान्य करावं लागेल. <clears throat> म्हणून मी आपणा सर्वांना एक विनंती करू इच्छितो की आता काही गावात गेलं, काही कार्यकर्ते, समजा आपण विशालदादांचं काम करत असताना दोन चार उमेदवार प्रत्येकजण प्रत्येकाची भावना त्या ठिकाणी सांगत असतात की पाणी, जतला पाणी आणलं आम्ही, पाण्याचे जनक आम्ही आहे. मी काही ह्या ठिकाणी फार त्याच्यावर विश्लेषण बोलणार नाही, जगताप साहेब आणि घोरपडे सरकार बोलणार आहे. आपल्याला कल्पना असेल, आम्ही त्यामध्ये आहे की 1995 साली या सांगली जिल्ह्यातले 5 अपक्ष आमदार निवडून आले होते आणि ते अपक्ष 5 आमदार निवडून आले त्यावेळेला त्या सरकारला पाठिंबा दिला. त्यावेळेला प्रथम मागणी होती की ह्या जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न सुटत असेल तर आम्ही तुमच्या सरकारला बिनशर्त पाठिंबा देतो. त्या नात्यानं त्या सरकारला पाठिंबा दिला आणि त्या पाठिंबा दिल्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी ह्या तालुक्यामध्ये सुरुवात केली. आणि आता जर काय म्हणत असतील मंडळी की या ठिकाणी खासदारनी पाणी आणलं, खासदारनी माझ्या कल्पनेप्रमाणे विशाल दादा, प्रतीक दादा ज्या वेळेला केंद्रात मंत्री होते त्यावेळेला IBP मधनं 10% राज्य सरकारचे आणि 90% केंद्रातले पैसे आणले आणि त्या माध्यमातून ते काम झालंय. हे आपण जर प्रत्यक्ष कागदावरती त्याचा GR बघितला तर ते आपल्याला माहीत होईल. या ठिकाणी मला वाटतं विशाल दादा आता आपण या ठिकाणी उपलब्ध झालाय, त्यांचं सर्वांनी आपल्या टाळ्याच्या ह्याच्यामध्ये स्वागत करावं असं मी आपल्याला विनंती करतो.
युवकांचा फलंदाज.
ते या ठिकाणी व्यासपीठावरती येतीलच, परंतु आता बराच वेळ झाला, बरेच वक्ते या ठिकाणी बोलत आहेत, परंतु आता आपण की आपण ही लोकसभेची निवडणूक विशालदादा उभा राहिले नाहीत असं समजून आपण या निवडणुकीमध्ये उभा राहिलोय असं या ठिकाणी समजलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या पाहुण्याला, प्रत्येकाच्या
युवकांचा बुलंद आवाज, सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील
घेतलेले. म्हणून मी आपल्याला एक विनंती करतो की विशाल दादा हे या वेळेला आपण कुठल्याही परिस्थितीत त्यांना खासदार म्हणून दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जे खासदार म्हणून त्या ठिकाणी गेले असतील, परंतु त्यांनी मागल्या बाकावरती बसून एकही प्रश्न जिल्ह्यासाठी किंवा आणि कुठल्या कामासाठी विचारपूस केलेला नाही. मान हलवण्याचं काम केलं असेल. मी का बोलतोय, मान हलवण्याचा हा शब्द आपल्या लक्षामध्ये आला असेल. त्यांना सवय आहे मी नको नको म्हणायची. म्हणून मी आपल्याला एक विनंती करतो, या ठिकाणी बराच वेळ झाला, मी काही जास्त बोलणार नाही, परंतु
झालेलं नाही. कोणत्याही मतदारांना, पदाधिकाऱ्यांना काकांची भेट झाली नाही. काका कुणाला न्याय देऊ शकले नाही. काकाने जे काही विकास काम करावं ते केलेलं नाही. म्हणून जगताप साहेबांनी यांना सगळ्यांना वैतागून एक स्वाभिमानी जिल्ह्यामध्ये एक स्वाभिमानी निर्णय घेण्याचं काम फक्त आपले माननीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या पक्षाचा त्याग करून, पहिल्यांदाच आपल्या पक्षाचा त्याग करून त्यांनी करण्यासाठी आपण ताकदीनं संघ जिल्हा परिषद गटामधून, इतर आजूबाजूच्या गावामधून आपण त्यांना भरघोस मतानं मतदान करून निवडून देऊया याची हमी देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.